ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल रेल्वे स्टेशन तक्का ते विचुंबेकडे जाणारा येणारा भुयारी मार्ग 13 जानेवारीपासून 30 मे असे 5 महिने वाहनांसाठी बंद ठेवण्यात आला आहे. पनवेल तालुक्यात JNPT ते वैतरणा सेक्शन फेज 2 या दुहेरी रेल्वे मार्गिकेचे काम सुरू आहे. पनवेल रेल्वे स्टेशन तक्का ते विचुंबेकडे जाणाऱ्या व येणाऱ्या भुयारी मार्गावर हे काम करण्यात येणार आहे. Dedicated freight corridor corporation India यांच्याकडून शनिवारी कामाला सुरुवात झाली. 30 मेपर्यंत ते काम पूर्ण करण्यात येणार आहे. या धर्तीवर तक्का गाव ते विचुंबेकडे जाणारा भुयारी मार्ग व विचुंबे गाव नवीन पनवेल ते शिवशंभो नाक्याकडे जाणाऱ्या मार्गावर वाहतुकीकरता प्रवेशबंदी घोषित करण्यात आली आहे. विचुंबेकडून तक्का गाव किंवा शिवशंभो नाक्याकडे जाणाऱ्या वाहनांना प्रवेशबंदी घोषित करण्यात आली असल्याने विचुंबे, नवीन पनवेल railway station, fire brigade, HDFC circle, Navin Panvel signal या पर्यायी मार्गे वाहने इच्छित स्थळी जातील. तसेच तक्का गाव किंवा शिवशंभो नाक्याकडून विचुंबेकडे जाणाऱ्या वाहनांना प्रवेशबंदी घोषित करण्यात आली आहे. पनवेल रेल्वे स्टेशन, आंबेडकर पुतळा, ST stand, Navin Panvel signal, HDFC circle, fire brigade, Navin Panvel railway station या पर्यायी मार्गाने वाहने इच्छित स्थळी जातील. पनवेल वाहतूक शाखेच्या हद्दीत DFCCIL अंतर्गत JNPT ते वैतरणा सेक्शन फेज 2 या डबल लाईन रेल्वे मार्गिकेचे काम सुरू झाले आहे. तक्का गाव ते विचुंबेकडे जाणारा भुयारी मार्ग व विचुंबे गाव नवीन पनवेल ते शिवशंभो नाक्याकडे जाणाऱ्या मार्गावर वाहतुकीकरता पुढील 4.5 महिने प्रवेशबंदी घोषित करण्यात आली आहे. पनवेल रेल्वे स्टेशन तक्का ते विचुंबेकडे जाणारा येणारा भुयारी मार्ग 13 जानेवारीपासून 30 मे असे 5 महिने वाहनांसाठी बंद ठेवण्यात आला आहे. तरीही विहित कालावधीपूर्वीच काम पूर्ण होण्याची शक्यता कंत्राटदाराकडून वर्तवण्यात आली आहे. मात्र तोपर्यंत सर्व वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा, असे आवाहन पनवेल वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक संजय पाटील यांनी केले आहे.